खडई आणि करंबेळी ठाकूरवाडीतील आदिवासींचा सत्याहत्तर वर्षाचा वनवास संपणार, सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर. नमस्कार, आपण बघत आहात खरं तेच. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. खालापूर तालुक्यातील खडई, धनगरवाडा आणि करंबेळी ठाकूरवाडीतील आदिवासींच्या रस्त्यासाठी आवश्यक वनजमिनीचा प्रस्ताव अखेर वन विभागाकडून मंजूर केल्यामुळे मागील चार वर्षे सातत्यपूर्ण पाठपुरावा करणाऱ्या ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेच्या प्रयत्नांना मोठे यश आले असून यामुळे येथील दोन्ही आदिवासी वाड्यामधील आदिवासी बांधवांचा पिढ्यानपिढ्यांचा वनवास संपणार आहे. सत्याहत्तर वर्षानंतरही रस्ता, पाणी यासारख्या मूलभूत सुविधापासून वंचित आहेत. खडई, धनगरवाडा आणि करंबेळी ठाकूरवाडीच्या रस्त्यासाठी वनजमिनी मिळावी यासाठी प्रस्ताव सादर करूनही खालापूर वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय व रायगड जिल्हा परिषदेच्या बांधकाम उपविभाग कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या समन्वयाअभावी तीन वर्षे वारंवार अनेक प्रकारच्या त्रुटी काढून मागील तीन वर्षापासून परिपूर्ण प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवण्यात आला नव्हता. तसेच खालापूर तहसीलदारांनाही दोन वर्षापूर्वी संतोष ठाकूर यांना सदर रस्त्याबाबत तात्काळ निर्णय घेण्यात येईल असे लेखी लिहून देऊनही कारवाई करण्यास निष्क्रियता दर्शवल्यामुळे या दोन्ही वाड्यांना रस्त्यासारखी मूलभूत सुविधा मिळू शकली नसल्याचे निदर्शनास आल्याने पुन्हा एकदा ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रायगड भूषण सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली संतोष घाटे, यशवंत माडे, पांडू हिरवा यांच्यासह दोन्ही आदिवासी वाड्यांतील आदिवासी बांधवांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केले व जोपर्यंत वन जमीन हस्तांतरण करण्याच्या प्रक्रियेस मान्यता मिळत नाही तोपर्यंत उपोषण न सोडण्याचा निर्णय घेतल्यानंतर अखेर खालापूरचे तहसीलदार अभय चव्हाण यांनी संबंधित सर्व विभागांची संयुक्त बैठक घेऊन प्रश्न मार्गी लावतो असे सांगितले. रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड.
खालापूर तालुक्यातील करंबेळी ठाकूरवाडे आणि खडई धनगरवाड्याला रस्ता मिळावा यासाठी ग्रामसंवर्धनच्या वतीने मागील चार वर्ष सातत्यपूर्ण पाठपुरावा केला आणि वेळोवेळी मोर्चे, आंदोलनं एवढं सगळं केल्यानंतरही प्रशासन दाद देत नव्हता. काही स्था स्थानिक जे अधिकारी होते ते यामध्ये वारंवार त्रुटी काढायचा प्रयत्न करत होते ह्या वनजमिनीच्या प्रस्तावात. त्यामुळे चोवीस जुलैला मी स्वतः आणि दोन्ही वाड्यातील ग्रामस्थ, आदिवासी ग्रामस्थ उपोषणाला बसले होते आणि त्यानंतर सांगितलं होतं की जर पुढच्या पंधरा ऑगस्टपूर्वी, म्हणजे येणाऱ्या पंधरा ऑगस्टपूर्वी जर हे झालं नाही, तीन दोनचा प्रस्ताव मंजूर झाला नाही तर मग तीव्र आंदोलन करण्यात येईल. त्या अनुषंगाने खालापूरचे तहसीलदार अभय चव्हाण साहेब, त्याच्यानंतर खालापूर आर एफ ओ, पंचायत समिती चे अधिकारी आणि ग्रामपंचायतीची मंडळी या सर्वांनी त्या सगळ्याला पाठपुरावा देऊन किंवा सातत्यपूर्ण कालमर्यादित हे करून उपक्रम केल्यानंतर किंवा फाईल पोचवल्यानंतर आज ती तीन दोनची मान्यता मिळाल्यामुळे ह्या आदिवासी बांधवांचा जो मागील सत्याहत्तर वर्षांपासून पिढ्यानपिढ्यांपासून जो वनवास होता तो वनवास या निमित्ताने संपणार आहे. त्यामुळे ह्या आंदोलनामध्ये आमच्या ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केले त्या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि खालापूर तालुक्यामध्ये अशाच अजून सोळा आदिवासी वाड्या आहेत, त्या सोळा आदिवासी वाड्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा अशाच पद्धतीने सर्व गट तट आणि राजकीय पक्ष वगैरेच्या चपला बाहेर ठेवून सगळ्यांनी एकत्र येऊन या सोळा वाड्यांना सुद्धा न्याय देता येईल यासाठी संघटित व्हावं असं मी आवाहन करतोय.